नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत katachi Amti आणि katachi Amti बनवण्याची मी पूर्ण रेसिपी दाखवणार आहे, अगदी स्टेप बाय स्टेप, एकदम व्यवस्थित, अगदी सहज तुम्ही बनवू शकाल अशी. आणि प्लीज सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. इथे पाहू शकता मी इथं चार पाच कांदे घेतलेत, एक वल्ला नारळ घेतला आहे, लसणाची एक कांडी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि नारळ आपण फोडून घेतलाय, सोबतच मी कांदे चिरून घेतलेत, खोबरं वगैरे आणि धनं घेतलेत थोडेसे वाटणाला. आता आपण कढईमध्ये तेलामध्ये खोबरं तळून घेऊया. आणि हे खोबरं वल्लं आहे, वल्लं खोबऱ्याने छान होती भाजी, नसेल तर तुम्ही सुक्कं पण टाकू शकता. आणि ओलं खोबरं खरंच भाजीला खूप छान आणि मिळून येते एकदम मस्त अशी. आता हे खोबरं मी भाजून घेत आहे आणि छान असं खरपूस खोबरं आपल्याला तेलावरती भाजून घ्यायचं आहे, कडक तेलावरती. आणि इथं मी पुरण शिजायला घातलेले आहे. ह्या पुरणात जे पाणी आहे ह्या पाण्यापासूनच आपली आमटी बनती, कारण ह्या पाण्याला जे पुरणाचं घट्टपणा असतो आणि चव असती एक एकदम टेस्टी लागतं हे पाणी. तसं तर तुम्ही तशी आमटी बनवू शकता थोडीशी डाळ शिजवून, पण ही आमटीची चव एकदम वेगळीच लागते, त्यामुळे त्याला म्हणतात katachi Amti. हे पहा, आता हे अशा पद्धतीने खोबरं भाजलंय. आता मी त्याच्यामध्ये एक कांदे थोडेसे हाताने चुरगळून टाकते आणि हे कांदे पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि हे सगळं आपल्याला वाटणासाठी बनवायचं आहे, कांद्याचं वगैरे वाटण. आणि कांद्याच्या वाटणाला काय काय घालायचं मी ते तुम्हाला दाखवत आहे. अगदी जास्त काही घालायची गरज नाही, एवढं तर छान होतं. आणि तुम्हाला किती भाजी करायची त्यानुसार. आता मी ह्यात लसूण टाकून घेतला आहे आणि थोडासा लसूण आपल्याला फोडणीला ठेवलेला आहे. आता ह्या कांद्यातच मी धने टाकून घेतलेत वाटणासाठी, कारण मी वाटणात कोथिंबीर नाही घालणार, कोथिंबीर फोडणीत टाकणार आहे. आणि ही थोडी डाळ ठेवलेली अर्धी, ती डाळ पण ह्याच्यात घालून घेतली, कारण आपल्याला डाळ पण थोडी वाटायची असती, ज्यामुळे आमटी घट्ट होते. आणि ह्या पुरणामध्ये मी मीठ टाकलं नव्हतं, ते थोडंसं मीठ टाकून घेतलं. आणि तर हे कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आणि त्यातच मी सौदे पण टाकले थोडेसे, ज्यामुळे भाजीला छान वास येतो आणि चव तिखटपणा पण होतो. आणि आता हे सगळा कांदा वगैरे आपला भाजून झालाय, तो पण मी काढून घेतला. आणि माझ्या का आलं नव्हतं, तुमच्या का असेल तर तुम्ही ते टाका. आणि आता हे मस्त वाटण वाटून घेतलंय मी, पाहू शकता. आणि हे जे पुरण आहे, हे पुरण शिजल्यानंतर ना मी या पुरणातलं जे पाणी आहे हे अशा पद्धतीत वेळून काढतीया, कारण की ह्याच पाण्यापासून आपल्याला आमटी बनवायची आणि जे पुरण राहतं त्याचं आपण पोळ्या बनवणार. तर पाहू शकता मी कसं पुरण येळून काढतीया. आणि हे सगळं पाणी आपल्याला खाली घ्यायचंय पुरणाचं, हे थोडंसं घट्ट पाणी असतं हे पुरणाचं, हे पाहू शकता. आणि ही जी डाळ आहे ही आपण अशी काढलेली आहे बाजूला.
आता ही डाळ आपल्याला बाजूला काढून ठेवायची आणि आमटीसाठी आपल्याला ह्याच्यात पातेल्यात थोडीशी डाळ ठेवलेली आहे मी, जी पाण्यात थोडी टाकायची आणि आपण आत्ता वाटणाला भाजायला पण थोडीशी ह्यातली डाळ घेतलेली आहे. आता हे सगळं एकत्र करून आपल्याला गॅसवरती गरम व्हायला ठेवून द्यायचं आहे. थोडंसं हे गरम व्हायला बारीक गॅसवर ठेवून दिलेलं आहे मी. आणि आता वाटण भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता वाटणात पहा मी काय काय टाकते. तेल टाकून घेते कढईमध्ये. तेल छान गरम करून घ्यायचं आपल्याला फोडणीसाठी. आता ह्याच्यामध्ये मी काय काय टाकणार आहे ते तुम्ही पहा. इथं हे पाणी मी उकळायला ठेवलं आहे गॅसवरती. थोडंसं जिरं मोहरं टाकते, तसं तर नाही टाकलं तरी चालतं, पण तेल तापले की नाही पाण्यासाठी आपल्याला टाकावं लागतं. आता ह्याच्यात मस्त फ्रेश कढीपत्ता आहे आपला घरातलाच, तो पण टाकून घेते फोडणीला. आणि थोडंसं तमालपत्र आणि हे लसूण आहे तो पण फोडणीमध्ये टाकला. फोडणीत पण लसूण टाकायचा, ज्यामुळे छान लागते आमटी. वाटणात पण टाकायचा, हे पाहू शकता. आता हा लसूण छान भाजून घेते मी ह्याच्यामध्ये. आणि हा आपला घरचा मसाला आहे, हा घरचा मसाला मी दोन चमचे टाकून घेतलाय. दोन चमचे घरचा मसाला आणि सोबतच काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला, तो पण एक चमचा घातलाय. आणि थोडंसं लाल तिखट पण घालायचं आहे, हळद हळद घातली आणि हे मध्ये मध्ये हलवून घेते. आणि हे सगळं आपल्याला मसाले याच्यामध्ये टाकून घ्यायचे. पाहू शकता तेलामध्ये फोडणी दिली ना की मसाल्याची की आमटीला कट कट म्हणजे असा कलर येतो, चांगली मस्त वरती तर्री येते फोडणीत मसाला टाकल्यामुळे. आणि जर तुम्ही तसाच वरतून मसाला टाकला तर तर्री कमी येते. हे पहा आता हे वाटण छान मला भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. हे जे मिक्सरचं भांडं आहे हे थोडं पाणी थोडंसं पाणी टाकून आपण त्याच्यात घेऊया, म्हणजे हे वाटण छान आपल्याला परतायला. आता हे वाटण परतून द्यायचं. हे पहा एक पाच मिनिटांनी हे वाटण कसं झालंय, अगदी तेल सुटलंय छान. आणि असं झाल्यानंतर ना भाजीला चव आणि टेस्ट तर भारी येतेच, एकदम अशी मस्त katachi Amti होते. आता हे पाणी पण उकळलंय, ह्याच्यामध्ये हे आपण टाकून घेऊया अशा पद्धतीत हे सगळं. आणि आपल्याला जितकी आमटी बनवायची तितकं आपण ह्याच्यात पाणी गरम करून टाकायचं. मी आता हे सगळं टाकून घेते एकदमच कढईतलं, कारण पळीने कवर खेळत बसणार. हे पहा हे जे वाटण बनवलंय ते हे आमटीच्या पाण्यात आपण नाही, पुरणाचं जे पाणी आहे त्या पाण्यात टाकून घेऊया. हे पहा अशा पद्धतीत सगळं आपण ह्याच्यामध्ये वाटण काढून घेतलंय. आणि आता पहा किती मस्त घट्ट झाले. लय पण घट्ट आमटी चांगली नाही लागत, एक नॉर्मली हलकीशी पातळच छान लागते. हे पाहू शकता कशी झाली. आणि आता आपण जे कढईतलं आहे ह्याच्यात पाणी टाकून थोडंसं हे धुवून घेऊया आणि धुवून स्वच्छ ते पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया आमटीमध्ये. आणि अजून जरी तुम्हाला पाणी हवं असेल तर तुम्ही वरतून एक दोन ग्लास गरम करून टाकायचं. गरम करून टाकल्यामुळे आमटीला टेस्ट खूप छान येते. सोबतच आता आपण चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे.
आणि झाकण ठेवूया. हे पहा, झाकण ठेवा. आमटी उकळलेली आहे. आता उकळीत आपण हिरवी कोथिंबीर टाकली, ज्यामुळे मस्त हिरवी गार राहते. आणि आता ही आमटी मस्त तयार झालेली आहे. गार झाल्यानंतर मस्त कड येणार.